ठेवा ना, थोडी जागा तर ठेवा ना राव मग.
साईड द्या.
हात रे लक्ष.
मी आता जरांगे पाटलांचा काल या ठिकाणी हत्याचं कट रचण्यात आलेला होता, त्या ठिकाणी दोन आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. तुम्ही मनोज जरांगे पाटील यांची भेट सुद्धा घेतलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी काही ऑडिओ क्लिप सुद्धा तुम्हाला ऐकवलेले आहे. नेमकं काय ऑडिओ क्लिपमध्ये होतं आणि आता तुम्ही याबाबत काय कारवाईची तुम्ही सुद्धा मागणी करणार आहात?
मला जेव्हा ही माहिती मिळाली आपल्या माध्यमातून तेव्हा मला वाईट वाटलं की एखादा माणूस कोणी असेल, जरांगे पाटील समाजासाठी लढतात, त्याच्या बाबतीत जर असं कोणी कृत्य करीत असेल त्याचा आम्ही निषेध करतो आणि तिची शेवटचा माणूस त्याच्या पाठीशी कोणी आहे का त्याची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे. मी असं SP साहेबालाही बोललो आणि मी स्वतः या Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना सुद्धा बोलून सांगणारे, साहेब याची चौकशी पूर्ण झाली पाहिजे आणि यात कुणीही समर्थन करणार नाही, याचा सगळा निषेधच करणार आहे. कारण की जेव्हा समाजासाठी एखादा माणूस लढतो त्यांच्या पाठीशी Maharashtra ची संस्कृती आहे, त्याच्या पाठीशी उभा विचार वेगळे असू शकतात पण हे कृत्य करणं हे दुर्दैवी आहे, म्हणून आम्ही निषेधच करतो. म्हणून आम्ही सांगितलं, मी या जिल्ह्याचा आमदार आहे, मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, म्हणजे जालना जिल्ह्यामधला मी आमदार आहे आणि जालना जिल्ह्याचा भाजपचा अध्यक्ष आहे, मी त्यांच्या पाठीशी आहे. आम्ही काही अडीअडचण असेल तर आम्ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयाला बोलणार आणि SP साहेबालाही बोललं, पुन्हा पोलीस बंदोबस्त वाढवून देण्याचं कामही आपण करण्याचं सांगितलं.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर बीडचे जे खासदार आहेत आणि जालन्याचे खासदार यांनी SIT मार्फत चौकशीची मागणी केलेली आहे. याबाबत जरांगे पाटील यांच्याशी तुमचं काही चर्चा झाली का? तुम्ही ऑडिओ क्लिप सुद्धा ऐकला.
100% मी ऑडिओ क्लिप ऐकली, त्याच्यात मी नाव घेणं योग्य ठरणार नाही. पोलीसवाले खूप शेवटला चौकशी करते आणि जे दूध का दूध आणि पाणीचं पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. 100% असं जर होत असेल तर मुख्यमंत्री महोदय SIT चौकशी सुद्धा लावू शकतात. त्याच्यातले तज्ज्ञ त्यांना सगळं माहिती आहे, ते कोणालाही पाठीशी घालणार नाही, हे मला पूर्णपणे खात्री आहे मुख्यमंत्री महोदयावर.
या प्रकरणात धनंजय मुंडे यांचंही नाव समोर येऊ लागलेलं आहे.
नाही, ऐकून घ्या, मी कोणाचं नाव घेणार नाही. पोलीसवाल्याला सुद्धा त्या चौकशीत समोर येईल तेव्हा आम्ही त्याचं नाव घेण्याचा प्रश्न
याबाबत मुख्यमंत्री यांच्यासोबत तुम्ही काही चर्चा केली का किंवा?
मी करणार आहे. मी आता SP साहेबांशी बोललोय आणि आम्ही चौकशीसाठी मी मुख्यमंत्री महोदयाला बोलणार आहे. वेळ आली तर अधिवेशनातही सुद्धा हा मुद्दा मांडू आणि हा तडास नेण्याचं काम आम्ही करू.
मनोजदादांना Z+ सुरक्षा देण्याची मागणी केली जाते.
केले आपण बोलू, आता बंदोबस्त वाढवून द्यायला सांगितलंय, म्हणजे ते होईल ना.
100% मनोज दादा ना समाजासाठी लढले, त्याच्यामुळे आणि कोणी असं कृत्य करीत असेल तर आम्ही ते समर्थन करणार नाही. आम्ही त्याचा निषेध करून आम्ही त्यांच्या पाठीशी राहू.
ओके.
Okay okay.